बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येमुळे अवघा महाराष्ट्र हादरला आहे. 9 डिसेंबरला मस्साजोग येथील sarpanch santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेनंतर राज्यात एकच खळबळ उडाली. त्यामुळे या घटनेचे पडसाद विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात देखील उमटले आहेत. अशातच आज मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी या घटनेबाबत सभागृहात एक महत्त्वाचं निवेदन दिलं आहे. यावेळी sarpanch santosh deshmukh हत्या नेमकी कशी झाली, तसेच या हत्येमध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे, तर या प्रकरणामागची नेमकी पार्श्वभूमी काय, यासह सविस्तर घटनाक्रमाची माहिती मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सभागृहात सांगितली. याशिवाय या हृदयद्रावक घटनेतील गुन्हेगारांवर देखील कठोरात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन फडणवीस यांनी दिलं आहे. तर मुख्यमंत्री devendra fadanvis हे या घटनेसंदर्भात नेमके काय म्हणाले आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणावर बोलताना मुख्यमंत्री devendra fadanvis म्हणाले, हे संपूर्ण प्रकरण अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची पाळेमुळे खणून काढावी लागणार आहेत. तसेच या प्रकरणाची पार्श्वभूमी आपण पाहिली तर एका कंपनीने पवनचक्कीमध्ये गुंतवणूक केली आहे. मात्र काही लोक या संदर्भातील कामे आम्हाला द्या किंवा आम्हाला खंडणी द्या अशा परिस्थितीत वावरताना दिसत आहेत. तसेच 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास पवनचक्कीच्या कंपनीचं ऑफिस असलेल्या ठिकाणी या घटनेतील आरोपी गेल्याचं समजत आहे. त्यानंतर त्यांनी एका सुरक्षा रक्षकाला आणि एका कंपनीच्या मॅनेजरला देखील प्रचंड प्रमाणात मारहाण केली. त्यानंतर मॅनेजरने तेथील सरपंचांना देखील फोन केला. मात्र या घटनेनंतर सरपंच यांच्यासोबत काही लोक आले, मग त्यांनी त्या आलेल्या लोकांना देखील बाचाबाची केली. मात्र या प्रकरणानंतर 9 डिसेंबर 2024 रोजी sarpanch santosh deshmukh हे त्यांच्या गाडीतून जात असताना काळ्या रंगाच्या दोन चारचाकी गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला आणि नंतर संतोष देशमुख यांची गाडी थांबवून त्यांना देखील मोठ्या प्रमाणात मारहाण केली. त्यावेळी sarpanch santosh deshmukh यांचा भाऊ हा आरोपी विष्णू चाटेच्या संपर्कात असल्याचे उघडकीस झाले. मात्र तेव्हा आरोपी सांगत होता की 15 मिनिटात सोडतो, मात्र त्यांनी sarpanch santosh deshmukh यांना काही केल्यास सोडलं नाही आणि त्यानंतर मारहाणीत sarpanch santosh deshmukh यांचा मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सभागृहात सांगितली आहे. मात्र आता या घटनेप्रकरणी devendra fadanvis हे ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. आता sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड कोणी असला तरी देखील त्याला शिक्षा होणार आहे. तसेच मोक्का कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी म्हटलं आहे. तसेच sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी IG दर्जाच्या अधिकाऱ्यांसह SITच्या माध्यमातून आणि न्यायालयीन चौकशी देखील करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.